ladki bahin yojana आजचा दिवस आपल्यासाठी सर्वांसाठी खुशीचा होता, सर्वांना आनंद झाला. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, तुम्हाला असं वाटत असेल की व्हिडिओ सर तुम्ही लवकर टाकायला पाहिजे होता आज, कारण की आज जे आहे वितरणाची तारीख सांगितलेली होती. स्वतः आदितीताई तटकरे ह्या स्वतः मीडियाशी त्यांनी संवाद साधला होता आणि त्याच्यामधून पाच तारीख पाच तारखेपासून वितरण सुरू होणार आहे. कुठे कुठे तुम्हाला आठ तारीख सांगितलं जात असेल, आठ तारीख पाच तारीख काय आहे, स्वतः आदितीताई तटकरे यांनी पाच तारखेपासून वितरण सुरू होणार, आठ तारखेपर्यंत वितरण थांबणार, म्हणजे वितरण संपूर्ण क्लिअर होणार आणि महिला दिवस पुढे ठेवून म्हणजे डोळ्यासमोर ठेवूनच वितरणाला जे आहे सुरुवात केली जाणार आहे. त्यामुळे पाच तारीख ते आठ तारीख असं वितरणाचा जो आहे वेळ राहणार आहे. पण त्याही सोबत बघा लक्षात ठेवा, आज खरं तर मी लवकर व्हिडिओ टाकणार होतो, पण काही कारणानिमित्त या चॅनलवर लवकर व्हिडिओ टाकायचा होता, पण मी टाकू शकलो नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा की किती रुपये मिळणार याबद्दल पण तुम्हाला अपडेट देणार आहे. मी काल काय सांगितलं होतं तुम्हाला, संध्याकाळी मी तुम्हाला या आपल्या या चॅनलवर एक अपडेट दिली होती आणि खूप महत्त्वाची अपडेट दिली होती, ते म्हणजे की महिला बाल कल्याण विभागाचे जे काही सचिव आहेत अनुप कुमार सॉरी अनुप यादव, तर स त्या साहेबांनी आदेश दिले होते की लवकरात लवकर जे आहे लाडकी बहीण योजनेच्या चार चाकीचा सर्वे करा. आणि मी तुम्हाला सांगितलं की हालचालींना वेग आलेला, याच्या अगोदरचा व्हिडिओ पहा आणि ते आपलं खरं झालेलं आहे. आज स्वतः जे आहे आदितीताई तटकरे यांनी जे आहे तारीख पण सांगून दिली. मी कालपासून सांगत आहे की तारीख फिक्स सांगायला पाहिजे, तारीख सांगायला पाहिजे आणि फायनली तारीख सांगितली. आणि मी तुम्हाला याच्या अगोदर हे पण सांगितलं होतं, आठ मार्च या दिवसाचं महत्त्व सरकार डोळ्यासमोर ठेवून या दिवसाला संधी म्हणून सरकार आठ मार्चला म्हणजे महिला दिवस आहे, महिला दिवसाचं औचित्य साधून जे आहे सरकार या दिवशी जे आहे लाडकी बहीण योजनेचं जे काय आहे वितरण जे सुरू करू शकतं आणि तसंच झालेलं आहे. म्हणजे सरकारने जे आहे म्हणजे खुद स्वतः महिला बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलं की आठ तारखेला महिला बाल कल्याण माल महिला बाल विकास सॉरी महिला दिवस आहे आणि या दिवशी आम्ही लाडक्या बहिणींना जे आहे एकही रुपया, अशी कुठलीही लाडकी बहीण नाही राहिली पाहिजे की तिला एकही रुपया त्या लाडक्या बहिणीचा जे आहे न मिळता कामा नये, म्हणजे त्या लाडक्या बहिणीला तिचे पैसे मिळाले पाहिजे. कधीपर्यंत? आठ तारखेपर्यंत. कारण आठ तारीख म्हणजे महिला दिवस, मग महिला दिवसाच्या दिवशी तरी ॲटलिस्ट त्या लाडक्या बहिणीला असं वाटलं नाही पाहिजे की माझ्या खात्यावर पैसे नाही आले. क्लिअर? तर बघा एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगतोय की आठ मार्च रोजी जे आहे शनिवार जरी असला, बरेचशा लोकांनी मला शिकवलं बघा, मी पाहिलं आहे, मी वाचल्या काही कमेंट्स, काही कमेंट्स अशा पण होत्या की सर शनिवार आहे, फलाना आहे, अमकं आहे, असं बरेचशा लोकांनी मला सांगण्याचा प्रयत्न केला. पण लक्षात ठेवा, मी हवेमध्ये गप्पा मारत नाही. हे जे जे लोक मला बऱ्याचशा दिवसापासून फॉलो करतात त्यांना चांगलंच माहीत आहे. शनिवार जे आहे, शनिवार जरी आठ तारखेला असला तर आता स्वतः जे लक्षात ठेवा आठ तारखेपर्यंत ते वितरण पूर्णपणे काय होणार आहे तर थांबणार आहे. म्हणजे आठ तारीख फायनल आहे, आठ तारखेपर्यंत सर्व वितरण होईल, पण आठ तारखेला सुरू होईल इथं जरी अशा प्रकारचं दिलं असेल तर लक्षात ठेवा, स्वतः आदितीताई तटकरे हे स्वतः त्यांच्या तोंडाने त्यांनी सांगितलं की पाच तारखेपासून वितरण चालू होईल आणि वितरण आठ तारखेपर्यंत, आठ तारखेच्या पण पूर्वसंध्येला वितरण सर्व लाडक्या बहिणींना मिळालेलं असेल. कोणत्या हप्त्याचं? फेब्रुवारीच्या हप्त्याचं. दुसरा मुद्दा म्हणजे बघा की फेब्रुवारीचा हप्ता पाच ते पाच ते आठ मार्च, आठ मार्च का बरं निवडलेली आहे त्यांनी? महिला बाल म्हणजे सॉरी महिला दिवस आहे, त्यामुळे आठ तारखेपर्यंतच जे वितरण देण्याचं जे आहे सरकारचं मानस आहे. म्हणजे चांगली गोष्ट आहे, लवकरात लवकर देतात, खूप चांगलं. पण आता दुसरा मुद्दा की पंधराशे मिळणार की लक्षात ठेवा तीन हजार रुपये मिळणार. तर आठ तारखेपर्यंत जर आपण विचार केला म्हणजे आतापर्यंत एकच चेक गेलेला आहे. दुसरा मुद्दा, आदितीताई तटकरे यांनी स्वतः मीडियाशी बोलताना सांगितलेलं आहे की फेब्रुवारीचा हप्ता पाच ते आठ या तारखेमध्ये तुम्हाला तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे त्यांनी मार्चच्या महिन्याबद्दल कुठल्याही प्रकारचं वाक्य किंवा भाष्य केलेलं नाही, त्यामुळे कुणीही काही कन्फ्युजन व्हायची गरज नाही, कुणी गोंधळून जायची गरज नाही. तुम्हाला यावेळेस पाच ते आठ पाच ते आठ या कालावधीमध्ये किंवा या तारखेमध्ये तुम्हाला तुमच्या खात्यावर पंधराशे रुपये फेब्रुवारीचे जमा झालेले दिसतील. राहिला मुद्दा मार्चचे कधी होतील, तर मार्चचे पण याच महिन्यामध्ये होतील. तुर्तास या व्हिडिओमध्ये मी तुमचे संपूर्ण डाऊट एकदम कमीत कमी वेळेमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही जरी अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली मला विचारा, नक्की तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईल. धन्यवाद.